गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण बघूया श्रीमद भगवद्गीता या ग्रंथाची जयंती उद्या दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी होत आहे. त्यानिमित्तानं आपण दोन शब्दाचं शब्द पुष्प परमेश्वराच्या चरणी, ईश्वराच्या चरणी अर्पण करूया. उद्या अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या हिंदू धर्माचा धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता या ग्रंथाची जयंती साजरी होत आहे. विश्वामध्ये हा असा एकच ग्रंथ आहे की त्याची निर्मिती अगदी पुरातन पाच हजार वर्षापूर्वी झाली, पुरातन काळात झाली आणि पाच हजार वर्षापासून जगाला फिलॉसॉफी, तत्त्वज्ञान, विचार देण्याचं काम हा हिंदू धर्माचा धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता करत आहे. श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ फक्त हिंदूचा आहे असं नव्हे, तर पूर्ण मानवजातीचा आहे. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरिता साक्षात परमेश्वराने लोकांच्या कल्याणाकरिता जे तत्त्वज्ञान सांगितलं तेच श्रीमद भगवद्गीतेच्या रूपाने उपलब्ध आहे. आणि या ग्रंथाची निर्मिती पाच हजार वर्षापूर्वी झालेली आहे आणि त्याचा उद्या जयंती सोहळा साजरा होत आहे. हा एवढा जुना ग्रंथ आता आपल्याला त्याची किती गरज आहे हा महत्त्वाचा विषय आहे. जगात अनेक ग्रंथ आहेत, परंतु त्या ग्रंथाचे भाषांतरे, त्या ग्रंथाचा धर्मग्रंथाचा प्रसार व्हावा ह्या हेतूने झालेला आहे.
प्रत्येक जागतिक धर्म आहेत, रिलिजन आहे, त्यांचा धर्मग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचा प्रसार प्रचार व्हावा या हेतूने त्या धर्मग्रंथाचे विविध भाषात भाषांतरे झाली आहेत. पण हिंदू धर्माचा धर्मग्रंथ भगवद्गीतेचं वैशिष्ट्य हे आहे की या धर्मग्रंथाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून कुठल्याही काळी कधीच प्रयत्न झालेले नाही. तरीही जगातील जवळजवळ सर्वच भाषातील भाषात या ग्रंथाचं भाषांतर झालेलं आहे. ते फक्त जिज्ञासेपोटी जगातील विद्वान लोकांनी, विचारवंतांनी एक जिज्ञासू म्हणून, एक अभ्यासक म्हणून या धर्मग्रंथाचा अभ्यास केलेला आहे. या धर्माचा प्रसार व्हावा, हिंदू धर्माचा प्रसार व्हावा ह्या हेतूने भाषांतर झालेलं नाही. तर भाषांतराचा हेतू हा अभ्यास होता. अशा पद्धतीने जगातील जवळपास सर्वच भाषात भाषांतर झालेला हा धर्मग्रंथ आहे श्रीमद भगवद्गीता. या ग्रंथामध्ये विशेष काय आहे तर या धर्मग्रंथामध्ये विशेष म्हणजे पाच हजार वर्षापूर्वी जे मानवाचे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न, हे जसेच्या तसेच आहेत. त्यामुळे आजच्या काळातही हा ग्रंथ मार्गदर्शन करतो. हा मार्गदर्शन करतो फक्त हिंदूंना नव्हे तर जगातील सर्व मानवजातीच्या कल्याणाचा विचार करतो. म्हणून गीता हा हिंदू धर्माचा फक्त ग्रंथ नाही तर अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीचा ग्रंथ आहे. It is a scripture of humanity. मानवजातीच्या कल्याणाकरता असलेला धर्मग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. पाच हजार वर्षापूर्वी जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, शाश्वत प्रश्न आहेत, त्या ग्रंथाचं उत्तर देण्यासाठी श्रीमद भगवद्गीता ग्रंथ आहे. श्रीमद भगवद्गीता हा काय आहे तर उपनिषद आहे, म्हणजे गुरु शिष्य संवाद आहे. Dialogue between two person. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन याचा संवाद म्हणजे श्रीमद भगवद्गीता. दुसरं म्हणजे श्रीमद भगवता भगवद्गीता या ग्रंथामध्ये एकूण चार पात्र आहेत. एक संजय, दुसरं धृतराष्ट्र आणि भगवान श्रीकृष्ण आणि चौथा अर्जुन. अशा चार व्यक्तींचा संवाद या ग्र धर्मग्रंथात आहे.
श्रीमद भगवद्गीतेचं जे तत्त्वज्ञान आहे ते श्रीमद श्री भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. हे संजय म्हणजे त्यावेळचा धृ सम्राट धृतराष्ट्र याचा सारथी संजय हे दूरदृष्टीनं बघत असतो आणि बघत असलेलं, ऐकत असलेला जो संवाद आहे तो धृतराष्ट्राला सांगत असतो. अशा प्रकारे चार व्यक्तीचा संवाद म्हणजे श्रीमद भगवद्गीता. श्रीमद भगवद्गीतेमध्ये एकूण सातशे श्लोक आहेत आणि त्यातील पहिला श्लोक हा धृतराष्ट्राचा आहे. हा धृतराष्ट्र कोण आहे? धृतरा धृतराष्ट्र कोणी एक ऐतिहासिक पुरुष होऊन गेला अशा काही भ्रमात राहायचं कारण नाही. धृतराष्ट्र ही एक संकल्पना आहे. संकल्पना अशी आहे की जो व्यक्ती, जो समूह दुसऱ्याची सत्ता संपत्ती बळकावून बसतो, दुसऱ्यावर अन्याय करतो, असा जो काही व्यक्ती असेल, वर्ग असेल, समाज असेल, देश असेल, अशाला धृतराष्ट्र ही संज्ञा आहे. आणि असे धृतराष्ट्र कसे असतात, त्याचा प्रश्न काय आहे, हा शंकेचा प्रश्न आहे. तर श्रीमद भगवद्गीते गीतेची सुरुवात ही धृतराष्ट्राच्या श्लोकानं झालेली आहे. श्रीमद भगवद्गीतेत एकूण सातशे श्लोक आहेत आणि त्यातला पहिला श्लोक हा धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्राच्या बोलण्यानं चालू होतो. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणतो, हे संजया, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रात माझे आणि पांडूचे पुत्र युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेले आहेत, ते काय करतात? हा प्रश्न पाच हजार वर्षापूर्वी विचारलेला आहे आणि हा प्रश्न हा एक शाश्वत प्रश्न आहे. शाश्वत कसा की कौरव पांडव हे कुरुक्षेत्रावर जमले आहेत ते युद्धासाठी, तर युद्ध सुरू झालं की नाही एवढंच विचारायला पाहिजे. तो म्हणतो की माझे आणि पांडूचे पुत्र काय करतात? अशा प्रकारे.